नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे. जून महिना सुरू झालेला आहे आणि आपण जर बघितलं मे महिन्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी, बहुतांशी महाराष्ट्रातील सगळ्याच ठिकाणी अवकाळी पाऊस सातत्याने वीस ते पंचवीस दिवस सुरू होता, सूर्यप्रकाशाचा अभाव होता. अशा वेळेस यावर्षी द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये, ग्रेप इंडस्ट्रीमध्ये थोडक्यात द्राक्ष बागांना सूक्ष्मगड निर्मिती आणि काडी मॅच्युरिटीसाठी अडचणी येणार आहेत, म्हणून व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. जून सुरू झाला, कमी कमी मिळणाऱ्या सूर्यप्रकाशामध्ये व्हिडिओचा विषय परत एकदा जाणून घ्या, नीट लक्षात घ्या, जे सगळ्या शेतकऱ्यांना त्याची गरज आहे की कमी कालावधीमध्ये चांगली सूक्ष्मगड निर्मिती आणि काडीची मॅच्युरिटी आपण कशी करू शकतो, काडीची परिपक्वता आपण कशी मिळवू शकतो, कमीत कमी कालावधीमध्ये चांगला घड त्या ठिकाणी कसा तयार करू शकतो, त्यासाठी विशेष काय दोन तीन फवारण्या आपण करू शकतो आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन काय देऊ शकतो, त्या संदर्भामध्ये व्हिडिओचा विषय अगदी सरळ एका वाक्यात जर आपण विचार केला, अगदी दोन ते तीन फवारण्या त्या ठिकाणी करून काडी मॅच्युरिटी आणि चांगला घड निर्मिती कसा होऊ शकतो त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या वर्षी काडी मॅच्युरिटीला खूप अडचणी येणार आहे. ती काडी मॅच्युरिटी चांगली कशी करायची, पानं शेवटपर्यंत कसे टिकवून ठेवायचे, त्यासाठी एक तीन फवारण्या महत्त्वाच्या मी तुम्हाला सांगतो, त्या चार चार पाच पाच दिवसाच्या अंतराने घ्यायच्या आहे. तत्पूर्वी आपण जर बघितलं, आता ही स्टेज तुमची जर असेल, अशा पद्धतीने काडी कुठंतरी पाठीमागून पांढरी पडायला सुरुवात झाली, इथल्या ह्या बगलफुटी आणि तळातले पानं काढून घ्या, चांगला सूर्यप्रकाश इथं तुम्हाला मिळाला पाहिजे. या टायगर बर्डला चांगला सूर्यप्रकाश मिळण्यासाठी अशा पद्धतीने बगलफुटी आणि योग्य सूर्यप्रकाश मिळण्यासाठी बगलफुटी काढून घेणं. हे पान इथलं तळातलं आणि इथलं तळातलं, ही पांढरी जी काडी पडते, ही जी काडी बघताय तुम्ही पांढरी पडती, ही लवकर मॅच्युरिटी कशी होईल यासाठी पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्ही जर बोर्डोची केली असेल, नसल केली तर बोर्डोची फवारणी करून घ्या. ते बोर्डोची फवारणी करत असताना दोनशे लिटर पाण्याला चुना इन्स्टंट चारशे ग्रॅम, मोरचूद एक किलो, सल्फर दोनशे ग्रॅम, टिल्ट या बुरशीनाशकचा वापर पंचवीस ते तीस मिली दोनशे लिटरला करून घ्या. त्यानंतर एक तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसांनी अतिशय महत्त्वाची फवारणी आहे. खूप महत्त्वाची फवारणी काय आहे, खूप महत्त्वाची फवारणी काय आहे, तीन तीन वेळा सांगतोय. दोनशे लिटर पाण्याला एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. दोनशे लिटरला ॲझिटेक सी पी पी अडीचशे मिली, झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो साठ वीस एक किलो, मॅग्नेशियम सल्फेट एक किलो. हा एक अनोखा प्रयोग डॉक्टर किसननी गेल्या काही दिवसामध्ये राबवला आणि त्याचे दहा ते बारा दिवसामध्ये सूक्ष्मगड निर्मिती आणि गडाचं पालन पोषण काडी मॅच्युरिटीसाठी खूप चांगले फायदे झाले. ॲजिटेक सी पी पी अडीचशे मिली, झिरो बावन्न चौतीस एक किलो, मॅग्नेशियम सल्फेट एक किलो. बोर्डोचा स्प्रे झाला, चौथ्या पाचव्या दिवशी ही फवारणी करून घ्या. त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून अतिशय मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन खेळता कसा राहील, पांढरी मुळे ॲक्टिव्ह राहून काडी मॅच्युरिटीसाठी आणि वेलीतील स्टोरेज वाढवण्यासाठी, प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी काय ॲप्लिकेशन द्यायचं ते वेगळे ॲप्लिकेशन मी तुम्हाला सांगतो. ते ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं आहे एकरी एकरी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे master root kit. Master root kit दोन ते तीन किलो गुळामध्ये भिजवून घ्यायचं आहे. Master root kit, master agro सायन्सचं master root kit, याच्यामध्ये कन्सोर्शिया एक वेगळं अनोखं त्यामध्ये आता तेवढं व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही, ते वापरून बघा. मास्टर रूट किट दोन ते तीन किलो गुळामध्ये भिजून रात्रभर भिजून घ्यायचं. त्याच्यासोबत तुम्हाला त्याच्यासोबत तुम्हाला देत असताना पाच लिटर फोर स्ट्रोक घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक बुरशीनाशक ॲड करत असताना पाचशे ग्रॅम टचअप, जेणेकरून हे ॲप्लिकेशन ड्रिपमधून गेल्यानंतर सातत्याने जर पंधरा ते वीस दिवस प पंचवीस दिवस वापसा आला नाही, सारखा पाऊस सुरू राहिला, जून एंडिंग एंडिंगला मान्सून सुरू झाला आणि तुमचा कुठलाही फवारा जात नाही, बागेमध्ये वापसा नाही, दलदल होते, हे ॲप्लिकेशन खूप चांगलं काडी मॅच्युरिटीला झालेल्या सूक्ष्मघड निर्मितीचं पालनपोषण करायला खूप फायदेशीर ठरणार आहे. हे कधी द्यायचं तुमच्या नीट लक्षात आलं, ज्या वेळेस तुम्ही पहिला बोर्डोचा स्प्रे देता त्यानंतर चार पाच दिवसाने झिरो बावन्न चौतीस एक किलो, मॅग्नेशियम सल्फेट एक किलो, ॲजिटेक सी पी पी अडीचशे मिली. त्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला मास्टर रूट किट हे दोन ते तीन किलो गुळामध्ये रात्रभर भिजून पाच लिटर फोरस्ट्रोकसोबत जर तुम्ही सोडलं, खूप चांगला फायदा द्राक्ष बागायतदारांना होणार आहे. तुमचं त्या ठिकाणी रूट झोन ॲक्टिव्ह तर राहीलच, बागेमध्ये भोदामध्ये असलेला फॉस्फरस असेल, त्याचप्रमाणे लागणारा पोटॅश असेल, लागणारं सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, दुय्यम अन्नद्रव्य असेल, हे वेलीला कसं उपलब्ध करून दे देता येईल हे कॉम्बिनेशन त्या ठिकाणी गूळ, मास्टर रूट किट आणि फोर स्ट्रोक करणार आहे. तुम्ही एकदा वापरून बघा, तुम्हाला कितीही दलदल राहिली आणि कितीही सातत्याने होणारा पाऊस राहिला, फक्त पानं जर टिकवले तर खूप चांगलं सूक्ष्मगड तयार त्या ठिकाणी होणार. त्याचं पालनपोषण चांगलं होऊन गोडीबार छाटणीमध्ये या वर्षी शंभर टक्के माल यायला अडचणी येणार आहे. म्हणून अशा पद्धतीने काम करत जाणं गरजेचं आहे. आता हे रूट किट दिलं, गुळासोबत भिजून घेतलं, फोरस्ट्रोक सोबत दिलं, आता परत एकदा एक दहा बारा दिवसाने तुम्हाला काय करायचंय, ज्यावेळेस पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद शंभर दिवस होतील तुमचे, सत्तर दिवसापासून शंभर दिवसापर्यंत, पंच्याहत्तर ते शंभर या पंचवीस दिवसामध्ये S O P sulphate of potash, sulphate of potash एकरी दहा किलो एक पाच लिटर दुधासोबत तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. पाच लिटर देशी गावरान गाईचं दूध घ्यायचं आणि S O P sulphate of potash दहा किलो एकरी जमिनीतून जसंही वापसा तुम्हाला ज्या वेळेस दिसेल, एक दोन चार दिवस इकडं तिकडं होऊ शकतात, ऐंशी न पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव शंभर दिवसाच्या दरम्यान या वीस दिवसात जशी तुमची अवस्था असेल, जसंही बागेला पाणी द्यायचंय, पाऊस थांबलाय, वापसा येतोय, त्यावेळेस तुम्हाला एस ओ पी पाच लिटर दुधासोबत देऊन घ्यायचंय. झिरो बावन्न चौतीस मॅग्नेशियम सल्फेट ॲजिटेक सी पी पीचा स्प्रे झाला, पाच सहा दिवस जाऊ द्या, पाच सहा दिवसानंतर तुम्हाला परत एकदा चांगला एक एस ओ पी एस ओ पी एक किलो, कॉपर चारशे ग्रॅम, टिल्ट पंचवीस मिली असा स्प्रे करून घ्या. काडी आता संपूर्ण पांढरी पडायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे घड त्या ठिकाणी तयार झालेला आहे, पानं व्यवस्थित राहत आहेत. S O P copper tilt, copper आणि टिल्टचा वापर केल्यानंतर करप्याचा प्रादुर्भाव होणार नाही, डावणी मिल्डू त्या ठिकाणी थांबेल. आणि त्यानंतर पहिला जो बोर्डोचा स्प्रे तुम्ही दिला त्यानंतर बारा ते पंधरा दिवसांनी दुसरा बोर्डोचा स्प्रे देत असताना झिरो झिरो पन्नास एक किलो, चुना इन्स्टंट पाचशे ग्रॅम, मोरचूद एक किलो ते सव्वा किलोपर्यंत साडा साडेबाराशे ग्रॅमपर्यंत, सल्फर दोनशे ग्रॅम तुम्हाला त्यामध्ये इन्क्लूड ठेवायचंच आहे. असा एक स्प्रे करून घेतल्यानंतर परत एकदा पाच सहा दिवस जाऊ द्या, जुलैचा पहिला दुसरा हप्ता असेल त्यावेळेस बड कवर, काडीला रिंग पडते, काडी खालून दोन तीन डोळे मॅच्युरिटीला आले पण काडीला रिंग पडते, अशा वेळेस काय फवारणी करायची? बड कवर पाचशे मिली, झिरो एकोणपन्नास बत्तीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम आणि त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून एकरी जिथं जिथं ज्यांना काडीला रिंग पडते, काडी पुढं जात नाही, मॅच्युरिटीच्या पुढं निघत नाहीये, तीन चार डोळे परिपक्व होत आहे, रिंग पडते, काडी पुढं ढळत नाहीये, मग तिथं काय अडचण येते? तिथं जमिनीच्या माध्यमातून मुळांच्या कक्षेत ऑक्सिजन थांबला गेला, मुळं सडले, त्या ठिकाणी तुम्हाला एकरी एक लिटर प्लॅटिनम, एकरी एक लिटर प्लॅटिनम पाचशे मिली अल्ट्राबॅक, दोनशे मिली क्वांटाप ई सी फॉर्म्युलेशन आणि पाचशे ग्रॅम कॉपर असं एक ॲप्लिकेशन ड्रिपच्या माध्यमातून देऊन घेणं खूप गरजेचं असेल. आणि तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगतो, मिलीबगच्या समस्या असतील, त्याचप्रमाणे खोडकीडच्या समस्या असतील, बाग देशांतर्गत बाजारपेठ असेल, निर्यातक्षम असेल, तुम्हाला जसाही जूनचा दुसरा पंधरवाडा म्हणजे वीस पंचवीस जूनच्या दरम्यान तुम्ही तणनाशकचा वापर कराल, त्या तणनाशकमधून तुम्हाला दोनशे लिटरमध्ये देशांतर्गत बाजारपेठेसाठी दोनशे ते अडीचशे मिली क्लोरो हे कीटकनाशक तणनाशकमधून वापरून घ्यायचं आहे फवारणीसाठी. जर निर्यातक्षम बाजारपेठेचं काम आहे तिथं मेटाबीट फिनिक्स हायटेकचं पाचशे मिली दोनशे लिटरला वापरून घ्यायचं आहे. खूप चांगले रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी खोडकीड असेल, मिलीबग असेल यासाठी मिळाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या सुरुवातीलाच लक्षात आला की अतिशय कमी या वर्षीच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये काडी मॅच्युरिटी चांगली होऊन चांगला सूक्ष्मघड निर्मितीसाठी कोणत्या दोन ते तीन फवारण्या महत्त्वाच्या आहेत आणि ड्रिपचे ॲप्लिकेशन काय दिले पाहिजे ते तुम्ही जाणून घेतलं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.